नमस्कार, माझं नाव भीमराव जाधव. मी विकसित भारत संकल्प यात्रा रथाचा मास्टर ऑफ सिरेमनी आहे. अ, मालेगाव महानगरपालिकेच्या अंतर्गत हा केंद्र शासनाचा उपक्रम अ, संपूर्ण मालेगाव शहरामध्ये अ, राबवण्यात येत आहे. तर याच्यामध्ये आयुष्यमान कार्ड असेल, आभा कार्ड असेल, उज्ज्वला गॅस योजना असेल, पी एम स्वनिधी योजना असेल, अशा विविध केंद्र शासनाच्या योजनांचा लोकांपर्यंत त्यांना माहिती पोहोचवावी किंवा जे लोक या योजनांपासून वंचित आहेत त्या लोकांना या योजनांची माहिती प्राप्त व्हावी याच्याकरिता हा केंद्र शासनाद्वारे उपक्रम राबवण्यात येत आहे. आणि आम्हाला भरपूर असा नागरिकांचा प्रतिसादसुद्धा या विकसित संकल्प यात्रा रथाला मिळत आहे. या यात्रा रथा सं संकल्पामध्ये नागरिकांनी, येथील स्थानिक नागरिकांनी म- भरपूर प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या नोंदण्या आयुष्यमान कार्ड काढले आहेत, आभा कार्डसुद्धा काढले आहेत. बऱ्याच लोकांना शहर पी एम शहरी आवास योजनेचे सुद्धा अ, त्यांना त्यांच्या नोंदण्या करण्यात आलेल्या आहेत. तर अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला अ, मालेगाव शहरामध्ये या विकसित भारत संकल्प यात्रा रथाला मिळत आहे आणि बहुसंख्येने महिला आणि पुरुष या अ, योजनांचा लाभ घेत आहेत. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव करिश्मा देवरे. मी प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये टाउन प्लॅनिंग स्पेशालिस्ट म्हणून कार्यरत आहे. इथे आपली जी योजना आहे अ, प्रधानमंत्री आवास योजना, त्याच्या अंतर्गत आपण अ, इथे ही योजना राबवतोय. त्याच्या अंतर्गत आता चार अ, दोन गेल्या दोन दिवसामध्ये जवळपास चारशे लोकांनी इथे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. या योजनेला खूप जास्त प्रतिसाद मिळतो आहे आणि असाच मिळत राहील. धन्यवाद.
अशोक भांडारकर, मी माल मालेगाव महानगरपालिके अंतर्गत तांत्रिक कक्ष प्रधानमंत्री आवास योजना येथे कार्यरत असून आपल्या महानगरपालिकेत एकूण एक हजार एकोणसत्तर अशा लाभार्थ्यांना आपण लाभ दिलेला आहे. पैकी त्यापैकी दोनशे त्र्याण्णव घर घरकुले पूर्ण झालेले आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आपण या ठिकाणी हा जो संकल्प यात्रा, विकसित संकल्प यात्रा आपण बारा दिवसाचा प्रोग्राम शेड्यूल हा आखण्यात आला असून नंबर ऑफ स्पॉट आपण याच्यामध्ये कव्हर करत आहोत. दोन दिवसापासून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून रजिस्ट्रेशन जवळजवळ दोनशेच्या वर झालेलं आहे. या योजनेला जास्तीत जास्त प्रतिसाद लाभार्थ्यांकडून देण्यात येत आहे आणि आमचा असा प्रयत्न आहे की मालेगाव महानगर नगरपालिकेअंतर्गत जास्तीत जास्त गरजू व पात्र लाभार्थ्यांना या संदर्भात लाभ देण्यात यावा. या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्याचे कच्चे घर असेल किंवा मोकळा प्लॉट असेल अशा लो लाभार्थ्यांना आपण या ठिकाणी लाभ देण्यात येतो. सदरील लाभ घेण्यासाठी नागरिकांनी या ठिकाणी येऊन आपले रजिस्ट्रेशन करावे. तसेच संबंधित कागदपत्र जसे की सातबारा जो की पक्का असेल, ज्या ज्या सातबाऱ्यावर बांधकाम परवानगी मिळत असेल असा सातबारा आणून व कागदपत्र इथं उपस्थित करून आमचं इथं संपूर्ण टीम आहे व त्यांना मार्गदर्शन करत आहे. अशा पद्धतीने या सगळ्यांनी फॉर्म भरून मालेगाव महानगरपालिकेला सादर करावा. सादर केल्यानंतर आम्ही त्या लाभार्थ्यांचे जो पात्र असेल अशा लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ देण्यात येईल.